रितू आज जरा वेगळ्याच मूडमध्ये होती. ऑफिसमधले सगळे काम उरकून ती लवकर घरी जायला निघाली. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. तिने छत्री उघडली आणि पावसाचा आनंद घेत चालू लागली. आज मॅडम जाम खुश होत्या. त्याचा मेसेज आला होता, संध्याकाळी कॉफीसाठी भेटू म्हणून. निनाद पहिल्यांदा कॉफीसाठी बाहेर भेटणार होता. निनाद आणि रितू एकाच ऑफिसमध्ये काम करत होते. 3 महिनेच झाले होते रितूला ते ऑफिस जॉईन करून. दोघंही एकाच टीममध्ये असल्याकारणाने क्लोज फ्रेंडशिप झाली होती त्यांची. दिवसभर ते दोघे ऑफिसमध्ये एकमेकांना नजरेनेच लाईक करायचे. आज त्याला ऑफिस बाहेर भेटायला रितूचे मन आतुर झाले होते. तिची पावले आता झपझप घराच्या दिशेने वळू लागली. त्याच्या विचारांमध्ये रितूने घर कधी गाठले ते तिचे तिलाच कळले नाही. घरी आल्यावर फ्रेश होऊन रितू तिच्या रूममध्ये गेली. पलंगावर स्वतःला झोकून ती निदानचे स्वप्न रंगवू लागली. निदानच्या विचारात रितू गुंग होऊ लागली. थोड्याच वेळात त्याचा मेसेज आला, मी निघालोय, 15 मिनिटात कॅफेला पोहोचतो. ती ताडकड पलंगावरून उठली आणि कपाटातून निळ्या रंगाचा चुडीदार ड्रेस बाहेर काढून आरशासमोर उभी राहिली. ऋतूने आरशात स्वतःवर एक नजर फिरवली आणि रोमॅन्टिक गाणी गुणगुणत तयार व्हायला सुरुवात केली. ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक, कपाळावर नाजूकशी टिकली आणि कानात साजोसे असे मोत्यांचे टॉप्स घालून ती छान तयार झाली. खूप दिवसांनी ऋतू अशी मनसोक्त नटली होती. केस मोकळे सोडल्यामुळे तिचे रूप अजूनच खुलून आले होते. पुन्हा पुन्हा ती आरशासमोर स्वतःला निरखत होती. रितूसाठी आजचा दिवस खूप खास होता. ती लाजतच गालातल्या गालात हसली आणि हातात पर्स अडकून निघाली. मनामध्ये थोडंसं दडपण आलं होतं. येणारा प्रत्येक क्षण ती त्याच्याच विचाराने अधीर होऊ लागली. रितू लगबगीने ठरल्या ठिकाणी पोहोचली. समोर पाहताच कोपऱ्यातला टेबल वर तो बसला दिसला. तो देखील रितूची येण्याची वाट बघत होता. रितू त्याच्यासमोर जाऊन बसली. दोघांनी एकमेकांना नजरेतूनच स्मित हास्य केले. तिची नजर हळूच चोरून त्याला निरखत होती. काळ्या रंगाच्या शर्टात तो अगदी हँडसम दिसत होता. त्याच्याकडे नुसतं पाहतच बसावं असे तिला वाटले. कॉफी मागवायची का? त्याने ऋतूला विचारले. तिने नुसतीच मान डोलावली. तोही हळूच संधी साधून एकटक तिच्याकडे बघत होता. थोडा वेळ त्याच्या टेबलवर शांतता होती. कोण आधी सुरुवात करेल याची जणू ते वाट बघत होते. त्याच्यामधली निशब्द शांतता सगळं काही व्यक्त करत होती. तितक्यात निनादने सुरुवात केली. या ड्रेसमध्ये तू खूप सुंदर दिसतेस. निळा रंग अगदी उठून दिसतोय तुझ्यावर.
ती लाजरी बुजरी होऊन thanks म्हणाली. तिच्या गालावर नाजूकशी खळी खुलून आली. लाजत लाजत ती नजर खाली झुकून बसली. त्याच्या नजरेला नजर मिळवायची तिची हिंमत होईना. परत तीच नीरव शांतता झाली. थोड्या वेळाने तोच बोलला, वारा छान सुटलाय ना आज? रितू मात्र आता त्याच्या नजरेला नजर भिडवून बोलू लागली, वातावरण पण मस्त झालंय आज, प्रसन्न वाटतंय. दोघंही क्षणातच बोलते झाले. त्यांचा संवाद सुरूच होता. इतक्यात वेटरने दोन कॉफीचे कप त्यांच्या टेबलवर आणून ठेवले. तिने कॉफीचा एक घोट घेतला, पण तो मात्र तिच्याकडे एकटक बघत बसला. तिचं ते गोजीरवाणं रूप खुलून दिसत होते. कपाळावर नाजूक टिकली शोभून दिसत होती. मंजूळ वारा आणि तिच्या केसांच्या बटांचा अल्लोळ खेळ सुरू होते. लाल लिपस्टिकने रंगलेले ओठ तितकेच रसरशीत आणि आकर्षित होते. सौंदर्याच्या वेलीवर जणू एक नाजूक हसरी कळी फुलली होती. तिचं ते सुंदर प्रतिबिंब निनादच्या डोळ्यात चमकत होते. तू पण घे ना कॉफी, ऋतू बोलली तसे तो अचानक भानावर आला आणि कॉफी पिऊ लागला. कॉफीचा एक एक घोट त्या प्रत्येक क्षणांचा आल्हाद देणारे भासत होते. मला तू खूप आवडतेस, तो तिला म्हणाला. ती त्याच्याकडे चकित नजरेने बघत होती. रितूच्या चेहऱ्यावर आकर्षक मुद्रा उमटली. लाजेने पुरती चूर होऊन ती त्याच्याकडे बघत राहिली. तुला आवडतो का गं मी? त्याच्या या प्रश्नाने तिची धडधड अजूनच वाढली. नेमकं काय आणि कसं बोलावं हेच तिला सुचेना. मनात प्रेमाच्या लाटा आनंदी गगनात उसंडी मारू पाहत होत्या. एक दीर्घ श्वास घेऊन तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, मलाही तू खूप आवडतोस. तुला पहिल्यांदा बघितले तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडले, पण कधी तसं बोलायची हिंमत झाली नाही. ऑफिसमध्ये रोज तुला मी मन भरून पाहते. तुझ्या त्या डॅशिंग अंदाजाची दिवाणी आहे मी. तुझ्यासोबत टी ब्रेकला जायची तर नुसती वाटच पाहत असते. कितीतरी दिवस नुसताच हा नजरेचा खेळ चालू होता. तुझ्या मनातले माझ्याबद्दलची भावना जाणून घ्यायची खूप इच्छा होती. खरं तर तुला हे सगळं विचारण्याची मी संधीच शोधत होते आणि आज तू स्वतःच मला प्रपोज केलायस. बस यार, अब और क्या चाहिए. मला नक्कीच आवडेल तुझी प्रेयसी बनायला. तिच्या होकाराने तोही सुखावला. आता दोघांच्या नजरेत प्रीतीचा पाऊस बरसू लागला. चल निघूयात आपण, मस्त एक लाँग ड्राईव्हला जाऊ, तो बोलला तसे रितू लागलीच हो बोलली. दोघेही निनादच्या गाडीत बसून प्रेमाच्या वाटेवर सवार झाले. अचानक मेघ दाटून मल्हार बरसावा आणि आकाशात इंद्रधनुष्य दिसावे तसे ते दोघे आता प्रेमाच्या दुनियेत वावरत होते.
तिची ती मोहक झलक निनादच्या काळजात कट्यार वार करत होती. वाटेत एका निवांत ठिकाणी निनादने गाडी थांबवली. रितूने निनादच्या मनाचा अंदाज बांधला होता. तीही गाडीतून उतरली आणि दोघेही गाडीच्या बाजूला टेकून उभे राहिले. आजूबाजूला एक चिटपाखरूही नव्हते. समोर दूरवर पसरलेली हिरवळ, नुकतेच मावळतीला झुकलेलं आकाश, उन्हाळ उड्या मारत सुटलेला सैराट वारा आणि प्रेमाच्या नशेत धुंद झालेले ते दोघे. सांजवेळी रोमांचक घडीला वातावरण कसं अगदी जुळून आलं होतं. त्याने हळुवार रितूचा हात हातात घेतला. निनादचा तो कोमल स्पर्श रितूच्या अंगावर रोमांच फुलवत होता. तिने त्याच्या खांद्यावर अलगद डोकं ठेवले आणि त्याला मिठी मारली. त्याचा हात आता तिच्या कमरेशी घट्ट झाला. रात्रीच्या चांदण्यात अल्लड चंद्राने ढगांमागे लपून चाळे करावे तसे ते दोघं एकमेकांच्या मिठीत विसावले. रितूने मान वळवून निनादकडे नजर फिरवली. त्याने तिच्या चेहऱ्यावर रेंगाळणाऱ्या केसांच्या बटा सावकाश बाजूला करून तिच्या गालावर चुंबन दिले. हळुवार गालावरचे ओठ तिच्या ओठांवर टेकले तसे दोघांची धडधड वाढली. त्याच्या मिठीतला स्पर्श तिच्या स्वर्गागारावर बहरू लागला. हवेतला गारवा त्या सुंदर क्षणांना थंडावत होता. हा क्षण इथंच थांबावा आणि कधीच संपू नये असा एक विचार रितूच्या मनात डोकावून गेला. निनादने परत तिचा चेहरा आपल्या दोघा हातात अगदी हळुवारपणे पकडला आणि तिच्या डोळ्यात पाहू लागला. रितूची उत्स्फूर्तता वाढू लागली. दोघांचे अंग आता गरम झाले होते. दोघेही अंतिम टोकाची वाट पाहत होते. चरमसीमेवर जाण्याची पहल कोण करते. तेवढ्यात रितू बाजूला झाली आणि रितूला लाज वाटू लागली. निनादने मागून घट्ट मिठी मारली रितूला आणि मानेवरील केस बाजूला करून तो तिच्या मानेला आपल्या ओठांनी स्पर्श करू लागला. रितू उत्स्फूर्ततेने सिसकाऱ्या भरू लागली. तिने त्याच्या हाताला घट्ट पकडले. निनादचा एक हात तिच्या छातीवरून फिरू लागला. रितूला आता सहन होत नव्हते. तिने पटकन मागे वळून त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. दोघंही त्याच्या रंगात रंगले होते आणि इतक्यात तिचा फोन वाजला आणि ती त्या रोमॅन्टिक विचारातून जागी झाली. फोन उचलून बघितलं तर निनाद कॉलिंग लिहून आलं होतं. ती एकदम घाबरली आणि तिने पुन्हा नीट डोळे उघडून बघितले तर तेच दिसत होते. तिने तो कॉल उचलला तर तिकडून निनादचा आवाज, अगं तू कुठे आहेस? माझा ॲक्सिडेंट झाला आहे. फार काही सिरियस नाही पण पायाला थोडे फ्रॅक्चर आहे. आता सध्या मी घरी जातोय. आपण उद्या भेटू, चालेल ना?
काहीतरी बोला ना प्लीज. रितूला काय घडलंय काहीच कळेना. आता तर ते दोघे ड्राईव्हला गेले होते. त्याचा तो स्पर्श, ते चुंबन, काहीच सुधरत नव्हतं. काही क्षणातच ती भानावर आली आणि निनादला उद्या भेटू आपण म्हणून फोन ठेवून दिला. मगाशी पलंगावर पडून त्याचा विचार करत असताना तिचा डोळा लागला होता आणि तिने स्वप्नातच निनादचे प्रेम अनुभवले होते. अजूनही त्या चुंबनांचा स्पर्श तिच्या ओठांवर रेंगाळत होता. कपाटाकडे नजर फिरवली तेव्हा तो निळ्या रंगाचा चुडीदार ड्रेस तसाच हँगरला लटकलेला होता. ऋतूने स्वतःच स्वप्नाच्या दुनियेत निनादच्या प्रेमाची अशी एक रोमॅन्टिक डेट रंगवली होती. मित्र, katha आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.